भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या जत तालुक्यातील नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री अंकुश होबाळे, शिवसेना प्रमुख, जत तालुका, शिंदे गट, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना प्रशासकीय सदस्य, जत तालुका व सदस्य, संजय गांधी निराधार योजना, जत, तसेच समस्त अंकुश होबाळे मित्र परिवार, जत. खुशखबर, लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे आले. राज्य सरकारकडून रक्षाबंधनाची ओवाळणी आजच जमा. राज्य सरकारकडून लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात. महाराष्ट्र सरकारने यंदाच्या अर्थसंकल्पात महिलांसाठी मोठ्या योजनेची घोषणा केली होती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा सरकारतर्फे करण्यात आली होती. या योजनेनुसार राज्य सरकार महिलांच्या खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा करणार आहे. तसेच जुलै व ऑगस्ट महिन्याचे पैसे सतरा ऑगस्टला जमा होणार असल्याचं सरकारकडून सांगण्यात आले होते. मात्र आजपासून महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आजपासून लाभार्थी महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. भाजपा आमदार राम सातपुते यांनी ट्विट करत याबद्दल माहिती दिली आहे. राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रात ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेनुसार प्रत्येक महिन्याला महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा केले जाणार आहेत. त्यानुसार जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. लाडकी बहीण योजनेवर विरोधकांनी प्रचंड टीका केली, अजून ते टीका करताना दिसत आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही योजना आणण्यात आल्याचा आरोप विरोधक करत आहेत. दरम्यान त्यांच्या आरोपांना मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री प्रत्युत्तर देखील देत आहेत. मात्र दरम्यान स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला व रक्षाबंधनाची ओवाळणी राज्य सरकारने महिलांच्या खात्यात जमा करण्यास सुरुवात केली आहे.